अभिषेक खेरडे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवर मी अभिषेक खेरडे आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी अभिषेक खेरडे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण पर्यंत आतापर्यंत आपण जो अंदाज दिलेला होता ठीक त्या अंदाजानुसार व्यवस्थितरित्या हवामानाचे अपडेट्स आपल्याला मिळत आहे. आणि ज्या तारखा आपण दिलेल्या होत्या, साधारण अठरा जुलै रोजी जो आपण एक, एक खंडाची चाहूल दिलेली होती, आपण बघू शकता की हा जो माझा सतरा जुलैचा जो व्हिडिओ होता यामध्ये मी तुम्हाला एक ऑगस्ट महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये खंडाची चाहूल लागेल हे आपणास एक सांगितलेलं होतं. तर ठीक त्याचनुसार बारा तारखेपासनं राज्यामध्ये मराठवाडा विभागात, पश्चिम महाराष्ट्र विभागात खंडाची चाहूल आपल्याला बघावयास मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, काय होतं आहे की आपण जो एक तेवीस जुलैला अंदाज दिलेला होता की राज्यात बारा ऑगस्टपर्यंत पाऊस हा सुरू राहीलच आणि ठीक त्यानुसार बारा ऑगस्टपर्यंत राज्यामध्ये ठिकठिकाणी असा पाऊस हा राहणारच आहे. त्यामुळं काळजी करण्याचं कुठलंही कारण नाही आहे. प्रश्न उद्भवतोय बारा नंतर, तर बारा नंतर काय होतंय, साधारण बारा ऑगस्टपासनं ते अठरा ऑगस्टपर्यंत राज्यामध्ये एक हलकासा खंड आपल्यास बघायला मिळतो. खंड म्हणजे पावसाचा फक्त त्या आठ ते दहा दिवसामध्ये पावसाचं प्रमाण कमी होत आहे. पण असं आपण गृहीत धरू नका की एकदम हा पाऊस हा बंदच होणार आहे म्हणून, कारण की स्थानिक वातावरणामध्ये दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आपल्यास दहा ते वीस मिनिटांसाठी आपणास बघावयास मिळेल, हे आपणास पुढे लक्षात येईलच. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बघूया पुढील परिस्थिती. तर आपल्या समोर जे ग्राफिक्समध्ये जे आपल्याला जो एक मॅप दिसतोय त्यानुसार राज्यामध्ये बारा तारखेपासून पावसाचं प्रमाण अत्यल्प होतंय. साधारण बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा, अठरा, एकोणीस या तारखेपर्यंत राज्यामध्ये बरीचशी उघडीप आपल्यास बघावयास मिळत आहे. फक्त काय होतंय की पूर्व विदर्भाकडे थोडा गडचिरोली, गोंदिया या भागामध्ये हलकासा पाऊस राहील स सोळा सतरा तारखेला. तसेच एकोणीस तारखेला काय होतंय की बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाब तयार होतोय. या कमी दाबाचा प्रभाव म्हणून एकोणीस ते चोवीस दरम्यान राज्यामध्ये परत एकदा चांगल्या पावसाला सुरुवात होताना आपणास दिसत आहे. तर आप मी आपणास एकच सांगू इच्छितो की हा जो पाऊस आहे तो सर्वदूर असणार आहे. आता आपण बघूया सप्टेंबर महिन्याचा अंदाज नेमका काय राहील ते. तर आपण आता हे बघू शकताय की साधारण पाच सप्टेंबर ते बारा सप्टेंबर दरम्यान राज्यामध्ये परत एकदा जोरदार असं पावसाचं आगमन होणार आहे. या पुनरागमनमध्ये हा जो आपल्याला जो पर्जन्य छायेचा जो प्रदेश दिसतोय, या पर्जन्य छायेच्या प्रदेशमध्ये जोरदार ते अति जोरदार असा पाऊस आपणास बघावयास मिळेल. या भागामधील जसे नाशिक जिल्ह्यातील बराचसा भाग आहे, उत्तर भाग चांदवड झाला, मनमाड झालं, मालेगाव झालं, या भागांमधील तसेच संभाजीनगरमधील वैजापूर परिसर, गंगापूर परिसर, पुणे जिल्हा, सातारा, सांगली, सोलापूर या भागामधील बरेचसे शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की सर अजून सुद्धा विहिरींना पाणी आलेलं नाही आहे. या पावसामध्ये आपणास आपल्या विहिरींना जोरदार चांगलं असं पाऊ पाणी येणार आहे. तसेच आपण बघू शकता हा जो पाऊस आहे तो कोकण किनारपट्टीला खूप जोरदार असा राहणार आहे. याचं जे हे आहे ते पुणेपर्यंत राहील. जसं मागील महिन्यामध्ये जे आपण एक परिस्थिती बघितली होती की कोल्हापूर, पुणे या जिल्ह्याला जोरदार असा फटका बसलेला होता पावसाचा, तर सेम तसंच वातावरण हे पाच सप्टेंबर ते बारा सप्टेंबर दरम्यान राहील. कोकण किनारपट्टीला जवळपास दीडशे ते दोनशे मिलीमीटर पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच हा जो आपला पर्जन्य छायेचा जो प्रदेश आहे, नाशिक, नगर, पुणे, सोलापूर, सांगली, सातारा, धुळे, मालेगाव या भागामध्ये पण जवळपास ऐंशी ते नव्वद मिलीमीटर पाऊस आणि तसेच शंभर मिलीमीटर पर्यंत पाऊस हा जाऊ शकतो. एक अजून एक आपण बारा सप्टेंबर ते एकोणीस सप्टेंबर दरम्यानची परिस्थिती आपण बघूया. तर आता काय होतंय की मागील स्पेलमध्ये जसं पश्चिम महाराष्ट्राचा पट्टा घेतलेला होता, तर या स्पेलमध्ये म्हणजे साधारण या बारा ते एकोणीस सप्टेंबर दरम्यान या सात दिवसामध्ये आपल्याला या भागामध्ये उघडीप बघायला मिळते. तर उघडीप कुठल्या भागामध्ये मिळते परत एकदा बारा ते एकोणीस दरम्यान साधारण लातूर जिल्हा, बीड जिल्हा, संभाजीनगर तसेच सोलापूर जिल्हा या भागामध्ये, धाराशिवचा भाग या भागामध्ये उघडीप आपल्याला बघायला मिळेल. पावसाचं प्रमाण परत एकदा ऐंशी ते एकशे वीस मिलीमीटर हे कोकण किनारपट्टी तसेच नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये पण या सात दिवसाच्या स्पेलमध्ये जोरदार असा पाऊस आपणास पुढील महिन्यामध्ये बघायला मिळेल. तर एकंदरीतच आपण जर बघितलं तर सप्टेंबर महिना हा राज्याच्या मान राज्यामध्ये मान्सून हा चांगला बरसणार आहे आणि सर्वात जास्त याचा जो फायदा आहे तो पर्जन्य छायाच्या प्रदेशामध्ये, कोकण किनारपट्टीमध्ये तसेच इकडे विदर्भामध्ये, पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भ, संभाजीनगरचा भाग या भागामध्ये तसेच इकडे लातूर, बीड, लातूर आणि धाराशिवच्या परिसरामध्ये जोरदार असं पावसाचं पुनरागमन हे आपणास बघावयास मिळेल. तर आता आपण बघू शकता की पोस्ट मान्सून सायकल सीझन जो पुढील जो अंदाज दिलेला होता, बघा मी मागील वर्षापासून आपणास सांगतोय, माझा माझ्या ग्रुपवर जे बरेच शेतकरी लोक आहेत त्यांना माहिती आहे की मी जो मागील वर्षी सोळा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी जो अंदाज दिलेला होता की ऑक्टोबर महिन्याच्या बावीस तारखेपर्यंत किंवा पुढेही थोडा पाऊस वाढू शकतो, त्यानुसार आपण बघू शकता की हे जे काही जे मॉडेल असतात, जे सी एफ एस झाले, जी एफ एस झाले, E C M W F model, यांनी जे पुढचा जो लांब पल्ल्याचा एक साधारण अंदाज दिलेला आहे की यांच्या म्हणण्यानुसार काय होतंय की बंगालच्या उपसागरामध्ये तसेच अरबी समुद्रामध्ये साधारण पोस्ट मान्सून म्हणजे मान्सून उत्तर मान्सूनमध्ये काय होतंय की ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या कालावधीमध्ये चार ते पाच चक्रीवादळ हे आपणास बघायला मिळेल. तसेच याचा परिणाम म्हणून ऑक्टोबर डिसेंबर या भागामध्ये या ऑक्टोबर ते डिसेंबर या कालावधीमध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपणास बघावयास मिळेल. तर याचा फायदा याचा जो हे आहे यांच्या म्हणण्यानुसार काय होतंय की साधारण दोन जे चक्रीवादळ आहे ते खूप अतितीव्र स्वरूपाचे राहतील आणि यांचं एक पण म्हणणं आहे की हा लांब पल्ल्याचा अंदाज आहे, यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो, पण तरी आपणास सांगू इच्छितो की हा अंदाज खरा ठरणार आहे. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर या तिन्ही कालावधीमध्ये जो पोस्ट मान्सूनचा जो सीझन आहे तो पण जोरदार राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कुठलीही काळजी करण्याचं कारण नाही आहे. तुम आपल्या विहिरी धरणं सगळे भरतील याची काळजी नसावी. आपण बघू शकता एक्सपेक्टेड सी एस झोन म्हणजे सिव्हिअर सायक्लोन झोन बनणार आहेत. काही दोन दोन ठिकाणी व्हेरी सिव्हिअर सायक्लोन झोन बनणार आहे, तर दोन ठिकाणी एक साय सायक्लोनिक सर्क्युलेशन बनणार आहे डिसेंबरमध्ये, नोव्हेंबरमध्ये दोन दोन सायक्लोन सर्क्युलेशन बनणार आहे आणि ऑक्टोबरमध्ये परत एकदा दोन सायक्लोनिक सर्क्युलेशन बनणार आहे. धन्यवाद. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.